शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, ह्या शेतीमध्ये ऊस लावायचा आहे, पण इथं कापूस आहे, तर हे कापूस काढून ऊस लावायचा आहे. तर काल एक आपण समजा व्हिडिओ बनवला होता की तिरीला काय होऊ लागलं, ढेकळं असे निघू लागले आणि ढेकळं निघायले, असे मोठे मोठे ढेकळं निघू लागले आणि पळाटी का तिचे बुचके पडू लागले. म्हणून आपण काय ठरवलं होतं की ह्याच्याऐवजी आपण पाळी हाणू आणि पाळी हाणून पळाटी काढू. पण पळाटी काढताना जास्त ढेकळे ढेकळं निघले निघले नाही पाहिजे, अशी वावरी झाली पाहिजे. म्हणून काय केलं तर बघा, त्या खालच्या पट्टीमध्ये तिकडं तीन पट्ट्या आहेत. सकाळी पाळी आणली, पण पाळी आणल्याच्या नंतर काय झालं, सगळंच म्हणजे आखी पाळीच खाली जाऊन बसू लागली आणि पळाटी का पळाटी जागच्या जागेवर अशी उभी राहू लागली. मग पळाटी उपटायना गेली आणि काहीच व्हायना गेलं. परत आपण काय केलं आहे, तुम्ही पाहू शकता, तिरीच आणली. पण ट्रॅक्टरवाल्या दादानी काय केलं आहे, जे ड्रायव्हर मामा आहेत का, ते कालचे ड्रायव्हर मामा वेगळे होते, आजचे ड्रायव्हर मामा बदलून आणले. तर हे ड्रायव्हर मामा सोयी सोयीनी सोयी सोयीनी आकार आकाराने पळाटी काढायले. तर तर तुम्ही पाहू शकता, तर पळाटी आहे का, पळाटी सगळी व्यवस्थित निघायला लागली. ट्रॅक्टरचं काम सुरू आहे, आपण त्याचा व्हिडिओ बनवायला लागलो होतो. तुम्ही पाहू शकता पाठीमागं ट्रॅक्टरच्या एकदम ओकेमध्ये निघायला लागली पळाटी. तर परत आपल्याला हेच तिरीचंच काम करायचं आहे आणि तिरीचं काम करून पुन्हा हे जे ढेकळं आहेत का, त्या ढेकळामध्ये सरी वाढायची येडी वाकडी, आणि सरी सरी वाढल्याच्या नंतर मग आपल्याला ऊसाची लागण करायची. तुम्ही पाहू शकता आता ट्रॅक्टर आरा बदलून पलकून चालले. पक्षी जास्त अनुभवी त्यांनी आपले हे आणले. तर कोण ड्रायव्हर मामा ते बराबर सोयी सोयीनी सोयी सोयीनी पळाटी काढायला लागले. तर आता बघू ते ह्याच्या वेळेत जर टाईम भेटला, हे नाही जमतंय का, अगर समजा रुटर मारावं लागतंय, काय करावं लागतंय, जर टाईम भेटला तुम्ही कमेंट जरूर करा, आपण त्याचा बी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. या बघा ही पळाटी जशाला तशी अशी पसार पडायला लागली. या बघा ही, या बघा ही निघली बरं का. या बघा ही नुसते ओलांगे टाकायचे काम हे असे जमा करायसाठी. तर बांधवांनो, माहिती कसं काय वाटली कमेंट करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटू. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.